पावसामुळे कृष्णाकाठ पुन्हा एकदा गंभीर, सावरायला परिस्थिती बाळासाहेब खंबीर. कोयना धरणातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग यामुळे कृष्णा नदी पात्रात पाणी पातळी वाढत आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावात पाणी शिरत असल्याने या पार्श्वभूमीवर आज औदुंबर येथे बोटीने पूर परिस्थितीचा आढावा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी घेतला व यांत्रिक बोटींची पाहणी केली. त्याचबरोबर मदत कार्यासाठी सज्ज आणि सतर्क असणाऱ्या टीमशी संवाद साधला, त्यांना आवश्यक सूचना केल्या. यावेळी श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि ही पूर परिस्थिती लवकर सामान्य होऊ दे अशी प्रार्थना केली. पूर परिस्थितीमध्ये तत्परतेने परिस्थितीची पाहणी केल्यानंतर आपल्या कार्यकुशलतेने आणि तत्परतेने आमदार कदम यांनी पुन्हा एकदा कृष्णाकाठच्या लोकांना या परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी आपण खंबीर असल्याचे आश्वासनच जणू आपल्या कृतीतून दिले आहे. यामुळे या गंभीर होऊ पाहणाऱ्या परिस्थितीत कृष्णाकाठच्या नागरिकांना आमदार विश्वजित कदम साहेबांच्यामुळे दिलासा मिळत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.